कोल्हापूरकरांची बदनामी करणं हिंदुस्तानी भाऊला पडलं महागात. महादेवी अर्थात माधुरी हत्तीनीला वनतारामध्ये नेल्यानंतर कोल्हापुरातल्या अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी माधुरीला परत आणण्याची प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मात्र हिंदुस्तानी भाऊ नावाने प्रसिद्ध असणाऱ्या व्यक्तीने कोल्हापूरकरांची बदनामी करणारी पोस्ट इंस्टाग्रामवर टाकली होती. त्यामुळे कोल्हापुरात हिंदुस्तानी भाऊच्या विरोधात एकच संतापाची लाट उसळली. त्यामुळे कोल्हापुरात हिंदुस्तानी भाऊच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज पेठेतील नागरिकांनी एकत्र येत तीव्र निषेध व्यक्त केला आहे. हिंदुस्तानी भाऊच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्याच्या पोस्टरला कोल्हापुरी चप्पलने अक्षरशः मारलं जात आहे. तसेच हिंदुस्तानी भाऊ कुठेही दिसला तर त्याचे कार्यकर्ते कोल्हापुरी चप्पलेनं बडवतील असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे.
ची कोल्हापूरची महादेवी हत्ती नांदणीतील, तिला पेटा नावाच्या कायद्याखाली अंतर्गत करून काही कारणं देऊन अंबानींच्या वनतारा त्या म्हणजे व्यावसायिक वनतारामध्ये नेलं गेलं. परंतु कोल्हापूरची भावना आहे की अशा हत्तीचा आम्ही खऱ्या अर्थानं सगळ्यांची आमची भावना असलेली हत्ती तिला घेऊन जाण्यासाठी आम्ही सगळी कोल्हापूरकर लढत असतो. परंतु हा स्वतःला हिंदुस्थानी भाऊ म्हणून समजणारा हा भाडकाऊनं ह्यो जो विकास पाठक आहे ह्यानं अपशब्द कोल्हापूरकरांच्या विरोधात ज्यावेळी वापरला तेव्हा कोल्हापूरची जनता खऱ्या अर्थानं पेटलेली आहे. आम्ही कोल्हापूरचा गूळ जसा देतो तसं जर आमचे अपशब्द वापरला तर आमचा महारवाडा आहे, मांगवाडा आहे, इथल्याशिवाय एवढ्याच तेवढ्याच ताकदीचे आहेत, ते तुला सहन होणार नाही. तुझं खऱ्या अर्थानं इंस्टाग्राम आणि फेसबुक बघ, तू का बंद करून ठेवलाय तुला कळल. कोल्हापूरकरांचं पायतान हे तुला खऱ्या अर्थानं आता जिथं दिसशील तिथं कोल्हापूरकर हे पायतान घेऊन हातात घेणार आणि तुला ठोकणार.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.